नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला सकर ब्रँच कशी येते आणि ती कशी ओळखायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. सकर ब्रँच ओळखणे फार गरजेचे असते. जर आपण आप आपल्या गुलाबाची सकर ब्रँच जर नाही ओळखली तर आपल्या गुलाबाची वाढ होणार नाही. सकर ब्रँचच वाढत राहील आणि त्याला फुले येत नाहीत आणि गुलाबाची वाढ सकर ब्रँचचीच होते आणि ज्या ठिकाणी फुले येणार आहेत ती ब्रँच आपली वाढत नाही आणि त्याला फुले येत नाहीत. यासाठी सकर ब्रँच ओळखणे फार गरजेचे असते. ती कशी ओळखायची ती मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण आपल्या गुलाबाची सकर ब्रँच ओळखून ती कट करणे फार गरजेचे असते. त्याआधी आपण गुलाबाची थोडीफार केअर कशी करायची आणि ती केअर केल्याच्या नंतर आपले गुलाब छान फुले देतील हे पहा. आपल्या गुलाबाच्या कुंडीत जर काही गवत उगवले असेल तर ते गवत काढा. काही पालापाचोळा जर पडला असेल तर तो काढा आणि आपल्या गुलाबाची कुंडी पंधरा ते तीन आठवड्यातून एक वेळेस चांगली खुरपून घ्या, म्हणजे आपल्या गुलाबाच्या मातीत ऑक्सिजनची लेवल राहील आणि आपले गुलाब चांगले वाढतील. यासाठी आपण सुरुवातीला आपल्या गुलाबाच्या कुंडी साफसफाई करणे गरजेचे असते आणि आपण आपले गुलाब उन्हात ठेवणे ते पण फार गरजेचे असते. आपल्या गुलाबाला एक पाच ते सात तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाच्या कुंडीतील माती कोरडी राहील, मातीला फंगस होणार नाही. त्यासाठी आपण गुलाब पाच ते सात तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपले गुलाब चांगले येतील, गुलाबाच्या मातीत फंगस होणार नाही आणि आपल्या गुलाबाची वाढ पण चांगली होईल. हे एक केअर करणे फार गरजेचे आहे. आणि नंतर आपण आपल्या गुलाबाची डेड हेडिंग डेड हेडिंग करणे पण फार गरजेचे असते. आपले गुलाबचे फुले येऊन बरेच दिवस राहतात, चार पाच तास, काही काही फुले तर आठ दहा दिवस राहतात. पण हे फुले जर जास्त दिवस राहिले तर आपले गुलाबाची इतर वाढ होत नाही आणि इतर वाढ झाली नाही तर आपले गुलाब चांगले येत नाहीत. यासाठी आपण आपल्या गुलाबाची डेड हेडिंग करणे फार गरजेचे असते. हे पहा, हे ज्या ठिकाणापर्यंत तीन पान पाने आहेत त्या ठिकाणापर्यंत आपण आपल्या गुलाबाची फांदी कट करा, गुलाबाचे फूल कट करा.
म्हणजे त्या ठिकाणाहून नवीन फुटवे येतील आणि नवीन फुटवे चांगले येतील. यासाठी तीन पानापर्यंतचे जेवढीही आपली काडी लांब असेल तेवढी काडी कट करून घ्या, म्हणजे आपले गुलाब चांगले येतील आणि गुलाबाची वाढ चांगली होईल. आणि आपल्या गुलाबाला जर डायबॅक लागलेला असेल, जर आपल्या गुलाबाला डायबॅक तो कसा ओळखायचा तो पण मी व्हिडिओ सेपरेट केलेला आहे. पण हे पहा, ही अशी जर फांदी काळी होत असेल आणि पिवळी पडत असेल तर ती फांदी आपण ही पूर्ण ज्या जागेपर्यंत पिवळा भाग झालेला आहे तो पूर्ण काढून घ्या, म्हणजे आपला गुलाब खराब होणार नाही आणि तो डायबॅकपासून वाचेल. आणि त्या काडीला आपण हळदी पावडर लावून घ्या, म्हणजे त्या ठिकाणी डायबॅक होणार नाही आणि आपले गुलाब चांगले राहतील. हे पहा, आपल्या गुलाबाची किती छान अशी वाढ झालेली असते आणि ही वाढ छान झाल्याच्या नंतर त्याला छान छान फुले यावेत हीच आपली अपेक्षा असते. पण काही वेळेस आपल्या गुलाबाची फक्त वाढच होत राहते आणि आपले गुलाब फुले देत नाहीत, त्यामुळे आप आपण थोडे नाराज होतो आणि आपले गुलाब फक्त वाढतच आहेत आणि त्या त्यांना फुले येत नाहीत. हे जर झाले तर आपण समजायचे की आपल्या गुलाबाला सकर ब्रँच आलेली आहे आणि ती सकर ब्रँच कशी ओळखायची ते मी आत्ता सांगणार आहे. हे पहा, हा माझा गुलाब किती छान आलेला आहे, किती छान फुटवे फुटलेले आहेत, प्रत्येक ठिकाणाहूनही तो वाढलेला आहे, पण त्याला कळ्या मात्र दिसत नाहीत, कुठेच कळ्या दिसत नाहीत. त्याचे कारण म्हणजे आपल्या गुलाबाला, आणि ही पहा, ही फांदी ही फांदी ही ही आहे सकर ब्रँच. ही सकर ब्रँच म्हणजे हे ग्राफ्टिंग एरिया हा, आणि ह्या ग्राफ्टिंग एरियाच्या खाली जी फांदी आलेली आहे ती फांदी कलमाची फांदी नसते, त्याला फुले येत नाहीत. आणि ह्या फांदीच्या वर आलेल्या फांद्या पूर्ण फुले देतात आणि ह्याच्या खाली जी आलेली आहे का ती फांदी मात्र ही सकर ब्रँच आहे. ही पहा, हिला फुले येत नाहीत. ह्याचे पानाचा आकार पण वेगळा आहे ह्या प्लॅन्टपेक्षा. ह्याच्या पानाचा आकार पूर्णपणे वेगळा आहे, छोटे छोटे पाने आहेत आणि ह्याची वाढ इतकी झपाट्याने होते की ती खूप अशी झपाट्याने होत राहते. त्यामुळे ही ब्रँच आपण काढून टाका. याला काही फुले येत नाहीत, काही नाहीत, त्यामुळे हे ठेवणे काही गरजेचे नाही. काढून जर टाकले तर मग आपल्या गुलाबाची वाढ होण्यास सुरू होईल, त्याची एनर्जी ह्याच्याकडे जाणार नाही आणि गुलाब चांगले येतील. हे पहा, याचे पानाचा आकार ह्याचा वेगळा आहे आणि ह्याचा वेगळा आहे. जर तुमच्या गुलाबाला असे सकर ब्रँच आली असेल तर काढून टाका. ते ग्राफ्टिंग एरियाच्या खाली जी काडी फुटते ती सकर ब्रँच असते, हे लक्षात ठेवा. ग्राफ्टिंग एरियाच्या वरचा भाग हा आपला गुलाबाला कलम केलेला भाग असतो आणि तो छान असा फुटतो आणि त्याला फुले येतात. आपल्या गुलाबाला आलेली सकर ब्रँच ओळखा आणि ती सकर ब्रँच काढून टाका, म्हणजे आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल, गुलाबाला छान फुले येतील, छान फुटवे येतील आणि छान अशी त्याची वाढ होईल.
आणि थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि चांगले फुले येण्यासाठी, मोठे मोठे फुले येण्यासाठी मी आत्ता पुढे व्हिडिओवर काही काम करणार आहे, ते व्हिडिओ पुढे टाकणार आहे, ते व्हिडिओ पण पहा.
पुढे येणारा सीझन हा गुलाबासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.